किर्लोस्कर-टोयोटाची मराठवाड्यात मोठी गुंतवणूक. किर्लोस्कर टोयोटा मोटर्सनं वीस हजार कोटींची गुंतवणूक छत्रपती संभाजीनगरमध्ये केली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या गुंतवणुकीमुळे आठ हजार लोकांना थेट तर बारा ते पंधरा हजार लोकांना अप्रत्यक्षपणे रोजगार मिळेल, तर मराठवाड्याच्या विकासाला चालना मिळेल, असंही फडणवीस यांनी म्हटलंय.
छत्रपती संभाजीनगर करता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची वीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास टोयोटा किर्लोस्करच्या माध्यमातून या ठिकाणी आठ हजार लोकांना थेट रोजगार मिळणार आहे आणि जवळपास बारा ते तेरा हजार लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळणार आहे. ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात एक अत्यंत महत्त्वाची गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं जात आहे आणि याकरता छत्रपती संभाजीनगरची निवड त्यांनी केली ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.